एक दोन तीन धरुन खेचीन हाता गावलो तर उभो पेचीन.
एक दोन तीन धरून खेचीन हाता गावलो तर उभो पेचीन. एक दोन तीन धरून खेचीन हाता गावलो तर उभो पेचीन. तुझ्या पोराका चोटेची यशोदे खरा सांगते दांड्यांचे
दांड्यांचे चीन.
यशोदे खरा सांगते दांड्यांचे.
एकीचो म्हातारो झोपलो दारात,
एकीचो म्हातारो झोपलो दारात, एकीचो म्हातारो झोपलो दारात.
यो मांजराच्या पावलाने गेलो घरात.
मांजराच्या पावलान गेलो घरात, मांजराच्या पावलान गेलो घरात.
काय झाला, एक गवळण फाटपटी उठली नि पानियाक जायत होती आणि जाताना म्हाताऱ्यांका उठवल्यान. म्हाताऱ्यांका म्हणता, मामनजी उठा, मी पानियाक जातय, आता हाय तुम्ही पाऱ्याक बसा आणि ह्यो हातात धरा दांडो, आता मी गेलय काय तो येतलो, हो तो इलो की तुमका जय घालीन सारखो वाटात थंय घाला दांडो, मग कमरेत घाला, त्याच्या तांगड्यात घाला की होयो थंय घाला. हा आता म्हातारो माणूस म्हातारपणी सगळा झिलाच्या आणि सुनेच्या हातात, नाही म्हणून सांगता काय? तो बोललो, सुनबाय सुनबाय तू बिंदास जा, मी बसतय पारो करू. आता म्हातारो माणूस बसलो थंय टेकलो, टेकलो थंय तेचो लागलो डोलो आणि लागलो थंय म्हातारो लकाटलो. म्हातारो लकाटलेलो बघितल्याबरोबर कृष्ण मांजराच्या पावलान बोक्यासारखो घरात इलो. आता तुम्ही माका सांगा, ही भजना ऐकून dabalbari ऐकान तुम्ही फाटपटी कोंबड्याक कधी घराक जाणार? तुम्ही भुतुरले खोलीयेत कधी गेलास? या उजवाडा जगत कोणाक समजात? म्हातारे म्हणतले, बाबू रात्री भजनासून कधी का समजलाच नाही. बाबू म्हणता, होय तुमका समजाक देतय, मधी उठान उठान ढासत रावाक. मांजराच्या पावलान गेलो घरात,
मांजराच्या पावलान गेलो घरात, मांजराच्या पावलान गेलो घरात.
ताकाचा मडक्या उचलून हाडल्यान,
ताकाचा मडक्या उचलून हाडल्या, ताकाचा मडक्या उचलून हाडल्या.
आणि जिते पणी त्याच्या नावान फोडल्यान. आवशीच्यान माझे आवशीच्यान ह्या कसला चिन.
यशोदे खरा सांगते दांड्यांचे तुझ्या पोराका चोटेची. यशोदे खरा सांगते दांड्यांचे.
दुसरे सांगल्यान डोळे इले,
दुसरे सांगल्यान डोळे इले,
आता जेना जे सांगल्यान ते उपाय केले.
जेना जे सांगल्यान ते उपाय केले.
दुसरे सांगल्यान बाय माझे डोळे इले, सगळे उपाय केले पण काय गुण नाही. कोणतरी बोलला तुझ्याकडे वशेदा. आता वशेद आहे का? बाळतीन जर दूध घालूक देत,
बाळतीन जर दूध घालूक देत,
आता त्यांना थोडं डोळ्याक थंडावो येत.
त्यांना थोडं डोळ्यात थंडावो येत.
जुना औषध आजीबाईचो बटू आवशीच्या दुधासून उगळून घालायचा पोरग्याच्या, काय रोगराई असली तरी निघून जाय. आता जर पोरग्या रडाक लागला तर विचारतली काय झालं, बाळ रडत होत, हो तोंडात दे त्याच्या, म्हणजे बाटली दुधाची. हा हा. आणि जर सासू सांगा गेली सुनबाई बाळ रडतय त्याला पदराखाली घे, तर सुनबाई सांगतली इश्श सासूबाई तुम्ही की नाही बाई एकदम जुन्या वळणाच्या, मुलाला अंगावर काय पाजायचं, माझा फॉर्म जाईल. म्हणजे ही का माहिती आहे, फॉर्म जाता नाही, पोरग्या गेला तरी चालत, कारण कुंभार आणि कुंभारीन धड असली तर मडक्या काय तोटो. कृष्णाच्या सांगण्यार गवळण फसली,
कृष्णाच्या सांगण्यार गवळण फसली,
पाट करून वाटीये दूध काढूक बसली.
पाट करून वाटेत दूध काढूक बसली.
कानोबा म्हणता तू काढून देणार,
कानोबा म्हणता तू काढून देणार,
जे बाय काकणाच्या हातचो गुन्हा येणार.
काकणाच्या हातचो गुण नाही येणार.
आता कानोबा म्हणता कसा काय करणार,
कानोबा म्हणता कसं काय करणार,
आता वशेदासात माझे डोले जाणार.
वशेत असा माझे डोळे जाणार.
आता त्या परास बघ मी असा करतय,
या परस बघ मी असा करतोय,
मीच माझ्या हातान पिळून घेतय.
मीच माझ्या हातान पिळून घेतोय.
माझे आवशीचान ह्या कसला चिन.
यशोदे खरा सांगते दांड्यांचे चिन, तुझ्या पोराका तोटे चिन. यशोदे खरा सांगते दांड्यांचे चिन. 1 2 3 धरुन खेचीन, आता गावलो तर उभो पेचीन. 1 2 3 धरुन खेचीन, आता गावलो तर उभो पेचीन. तुझ्या पोराका तोटे चिन. यशोदे खरा सांगते दांड्यांचे चिन, तुझ्या पोराका तोटे चिन. यशोदे खरा सांगते दांड्यांचे चिन.